तुम्हा सगळ्यांना स्मिताज अमेझिंग आणि खाद्य जत्रेतर्फे नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी घेऊन आली आहे कोकणातील पारंपारिक गोड पदार्थ, ज्याचं नाव आहे खांडवी. तांदूळाच्या रव्यापासून ही खांडवी केली जाते. श्रावणामध्ये घरोघरी ही रेसिपी केली जाते. अप्रतिम चवीची अशी ही गोड रेसिपी आहे. तर तुमच्याबरोबर हीच रेसिपी मी आज शेअर करत आहे. पारंपारिक रेसिपी आहे, पण थोडा वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. इथे मी यूज केलेला आहे एक वाटी भरून तांदूळाचा रवा. मी इथे इडली रवा यूज केलेला आहे. त्याच वाटीने सव्वा वाटी मी घेतलेला आहे गूळ. गूळ बारीक किसून घेतलेला आहे आणि पाऊण वाटी ओला नारळ घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला पाणी घालायचं आहे. मी गूळ घेतलेला आहे सव्वा वाटी, त्याच्यामध्ये अडीच वाटी आपण पाणी घालणार आहोत. सगळं प्रमाण हे एका सेम वाटीने घेतलं तर ही तांदळाची खांडवी करणं अतिशय सोपी आहे. आपण गुळामध्ये पाणी घालून त्याला गरम करून घेणार आहोत. इथे गुळाचा आपल्याला पाक नाही करायचा आहे, फक्त गूळ आपण इथे वितळून घेणार आहोत. पारंपारिक जी रेसिपी आहे त्या रेसिपीमध्ये तांदूळ भिजवून रात्रभर फॅनखाली सुकून मग त्याचा रवा केला जातो. पण मी इथे विकतचा इडली रवा घेतलेला आहे आणि इडली रवा असल्यामुळे आपण त्याला मिक्सरला हलकंसं पल्स मोडवरती वाटून घेणार आहोत. फक्त पल्स मोडवरती ऑन ऑफ करा, खूप जास्त पावडर नाही करायची आहे. आता हे जे गुळाचं पाणी होतं, गूळ वितळेपर्यंत आपण गरम करणार आहोत. छान चव येण्यासाठी म्हणून मी ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून किसलेलं आलंसुद्धा घातलं होतं. आलं हे ऐच्छिक आहे, नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकतात, पण आल्याने ह्याची जी चव आहे ना, गुळाबरोबर आल्याची चव ही खूप छान येते. गूळ वितळल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. 2 टेबलस्पून इथे आपण साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा रवा, तांदळाचा जो रवा आहे हा खमंग परतून घ्यायचा आहे. स्लो गॅसवरती तांदळाचा रवा परतण्यासाठी मला 15 मिनटं लागली होती. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, मी जे कुकिंग करते हे कायम स्लो आचेवरती करते. स्लो आचेवरती 10 मिनटामध्ये हा खमंग आपला तांदूळाचा रवा परतून झाला होता. तांदूळाचा जो रवा आहे त्याचा रंग जो आहे हलकासा बदलला पाहिजे, इतके आपल्याला हे रवा परतून घेणं गरजेचं आहे. रवा परतून झाल्यानंतर आपण हे गुळाचं पाणी जे आहे हे याच्यामध्ये ॲड करणार आहोत. बघा, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत रव्याचा रंग चेंज झालेला आहे. आता हे जे गुळाचं पाणी होतं हे गरम असलं पाहिजे. मी गाळून घातलं होतं कारण हे आल्याचा जो किस आहे ना तो तोंडाखाली येईल, त्याच्यावर मी हे गाळून घातलं होतं. घालताना थोडंसं प्रिकॉशन घ्या, कारण हे पाणी ना पटकन अंगावरती उडू शकतं. पाऊण वाटी ओला खवलेला नारळ घातला आहे आणि 2 टेबलस्पून इतका मी बाकी ठेवला आहे, तो मला नंतर वड्यांवरती टाकायचा आहे. सुरुवातीला हे सगळं नीट मिक्स करून घ्या आणि झाकून आपण ह्याला 5 ते 10 मिनटं वाफ देणार आहोत.
आधी तुम्हाला हे खूप पातळ वाटेल, पण जसं जसं आपला रवा शिजत येईल तसं तसं हे जे बॅटर आहे हे घट्ट व्हायला सुरुवात होईल. 1 टीस्पून जायफळ वेलची पावडर घातली आहे. त्याचा जो सुगंध आहे हा अप्रतिम येतो. माझ्या घरी माझी आत्या आणि माझी आजी ही रेसिपी कायम बनवायचे श्रावणामध्ये. मला अजूनही आठवते लहानपणी माझी आत्या या रेसिपीमध्ये उसाचा रस घालायची, पण मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. खूप जण ह्याला उसाच्या रसात सुद्धा बनवतात. पारंपारिक रेसिपी आहे. पारंपारिक रेसिपीमध्ये जसं मी सांगितलं तांदळाचा रवा घरीच केला जातो. ताटाला एक तुपाचा हात लावून घेतला आहे जेणेकरून वड्या थापायला आपल्याला सोप्या जातील. 5 मिनिटं वाफ काढल्यानंतर तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघतायत आता हे घट्ट झालेलं आहे. गॅस बंद केलं आहे आणि गरम गरमच आपल्याला याला थापून घ्यायचं आहे. हात अजिबात लावू नका कारण हे खूप गरम आहे. हे बॅटर घट्ट झाल्यानंतरच आपल्याला थापून घ्यायचं आहे. इथे थापण्यासाठी मी एक वाटी घेतली होती. वाटीच्या पाठी तुपाचा हात लावला होता आणि समांतर अशी एकसारखी मी त्याला वडीला थापून घेतली होती. ही जी वडी आहे ही 2 तास रूम टेम्परेचरवरती थंड होणं गरजेचं आहे. झटपट नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये अर्धा तास जरी ठेवलं तरीसुद्धा ही सेट होते. पण मी रूम टेम्परेचरवरतीच ठेवलं होतं. सकाळी लवकर उठून केली होती आणि 2 तास बाहेर ठेवलं होतं आणि मगच मी याच्या वड्या कापल्या होत्या. वरतून मी ओला नारळ टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकतात. अप्रतिम चवीची तांदळाच्या रव्यापासून ही खांडवी तयार झालेली आहे. मी याला खांडवी म्हणते, तुम्ही याला काय नाव म्हणतात हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. खाद्यजत्रेचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून पारंपारिक रेसिपी या सगळ्यांपर्यंत पोहोचतील. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे. पारंपारिक रेसिपी आहे, अप्रतिम होते. तुम्ही जर याआधी कधी नसेल बनवली तर नक्की ट्राय करा. 2 तासानंतरच आपल्याला याच्या वड्या कापायच्या आहेत. रूम टेम्परेचरवरती 2 दिवस सहज या पावसातसुद्धा बाहेर राहतात. आणि जास्त प्रमाणात केल्या असेल तर फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये 7 दिवस या आहेत तशा राहतात. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तयार झाले तांदळाची खांडवी.